नमस्कार मित्रांनो, आज आपण अपूर्णांकांची बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार हे आज आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर अपूर्णांकाची बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार ही कशी करायची, त्याची पद्धत काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. अपूर्णांकाची बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार हे या लेक्चरमध्ये आपण शिकणार आहोत. चला तर पहिलं उदाहरण घेऊया. पहिलं उदाहरण, आता याच्यामध्ये ज्यावेळेस पाया समान असतो, ज्यावेळेस पाया समान असतो त्यावेळेस काय करायचं, लक्ष द्या. Three two plus five two. आता याच्यामध्ये याला अंश म्हणायचं आणि याला काय म्हणायचं, छेद. याला अंश म्हणायचं आणि याला काय म्हणायचं, छेद. याच्यामध्ये आता ज्यावेळेस पाया समान असतो त्यावेळेस काय करायचं, तर थ्री आणि फाईव्ह, थ्री प्लस फाईव्ह आणि हे जे टू आहेत हे टू हे काय करायचं, एकदाच घ्यायचे. आता याची करायची बेरीज, थ्री आणि फाईव्ह इथं किती येणार एट आणि इथं किती येणार टू. परत याला काय होतो, भाग जातो, टू वनचा टू, टू फोरचा एट आणि इथं तुमचं उत्तर जे आहे हे उत्तर काय येतं फोर. डबल एक बघू, Six divided by five plus five divided by five. आता हे कसं करायचं, तर हे फाईव्ह एकदाच घ्यायचे, पाया ज्यावेळेस छेद ज्यावेळेस समान असेल त्यावेळेस, आणि सिक्स प्लस फाईव्ह याची करायची बेरीज. तर इथं काय येतं? सहा आणि पाच, इथं किती येतात? अकरा आणि अपॉन फाईव्ह. हे झालं तुमचं उत्तर. आता हे झालं ज्यावेळेस तुमचा जो पाया आहे, पाया ज्यावेळेस समान असेल तेव्हा. आता हा पाया ज्यावेळेस समान नसतो, पाया समान नसतो, आता इथं पाया समान नसतो तेव्हा तेव्हा काय करायचं? चला तर उदाहरण घेऊ तेच, three five plus two six. आता ज्यावेळेस इथं पाया समान आहे का, तर नाही. ज्यावेळेस पाया समान नाही त्यावेळेस काय करायचं, तर याचा आणि याचा गुणाकार करायचा, याचा आणि याचा गुणाकार करायचा, आणि याचा आणि याचा गुणाकार करायचा, आणि मध्ये जे चिन्ह आहे ते चिन्ह काय करायचं? प्लस करायचं. चला तर लक्ष द्या, Three into six, three into six plus five into two आणि divided by five into six. आता इथं किती? थ्री सिक्सचा एटीन प्लस फाईव्ह टूचा किती? टेन, आणि इथं फाईव्ह सिक्सचा थर्टी. आता हे सोडवायचं, एटीन आणि इथं किती येणार? Twenty eight divided by thirty. याला परत किती ना दोन न भाग जातो, इथं झाले फिफ्टीन, इथं झाले फोर्टीन. मग तुमचं उत्तर काय आलं? Fourteen divided by fifteen. हे तुमचं काय झालं उत्तर, ज्यावेळेस पाया समान नसतो त्यावेळेस. परत एक उदाहरण घेऊ इकडं, Six two plus two three. आता याच्यामध्ये पाया समान नाही, परत तिरकस गुणाकार, six multiplied by three plus two multiplied by two आणि इथं डिवायडेड बाय टू, इथं टू मल्टिप्लाइड बाय थ्री. आता याचं हे किती आहे? एटीन प्लस इथं किती? फोर आणि इथं किती? सिक्स. आता याची करायची बेरीज, अठरा आणि चार, अठरा आणि चार ट्वेंटी टू आणि इथं सिक्स. परत याला टू न भाग जातो, टू थ्रीचा आणि टू इलेव्हनचा, म्हणजे हे किती आलं? इलेव्हन बाय थ्री. हे काय झालं याचं उत्तर. असं ज्यावेळेस पाया समान नसतो त्यावेळेस असं करायचं असतं. आता याच्यानंतर आपण बघू वजाबाकी. आता वजाबाकी ज्यावेळेस आपण बघतो त्यावेळेस सेम सेम हीच प्रोसिजर आहे, सेम हीच प्रोसिजर आहे, फक्त तिथं काय करायचं असते? मायनस करायचं असते, वजाबाकी करायची असते. वजाबाकी लक्ष द्या आता. आता ज्यावेळेस पाया समान असतो, ज्यावेळेस पाया समान असतो त्यावेळेस six two minus two two. आता इथं काय करायचं? हे टू जसेच तसे, सिक्स मायनस टू इथं किती येणार? फोर अपॉन टू, टू वनचा टू, टू टूचा फोर आणि उत्तर इथं काय येणार? टू. उत्तर इथं काय येणार? टू. परत एक उदाहरण घेऊ दुसरं. Eight eight divided by five minus five divided by five. आता इथं काय करायचं? तर हे जे फाईव्ह आहे, फाईव्ह जसेच तसे घ्या. एट मायनस फाईव्ह, एट मधून फाईव्ह गेले किती उरले? थ्री आणि इथं किती उरले? फाईव्ह. हे झालं तुमचं काय उत्तर. हे काय झालं तुमचं उत्तर. आता हे झालं निगेटिव्ह. आता ही झाली वजाबाकी. काय झालं? वजाबाकी. आता बघूयात गुणाकार. तर बघूयात गुणाकार. आता गुणाकार ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस गुणाकारामध्ये सरळ सरळ तुम्हाला अं, त्याचं मल्टिप्लिकेशन करायचं असते. आता उदाहरण घेऊ, उदाहरणावरून तुम्हाला लगेच समजेल. Two divided by six multiplied by two divided by two असं घेतलं, याचं सरळ सरळ मल्टिप्लिकेशन असते. टू टूचा फोर, सिक्स टूचा ट्वेल्व, फोर वनचा फोर, फोर थ्रीचा ट्वेल्व, तर वन अपॉन थ्री. हे काय असतं? डायरेक्ट याचं काय असतं? मल्टिप्लिकेशन असं असतं. त्याच्यानंतर three divided by two multiplied by five divided by two, सरळ सरळ थ्री फाईव्हचा फिफ्टीन, टू टूचा फोर. हे झालं तुमचं उत्तर. हे झालं गुणाकारामध्ये. गुणाकारामध्ये तुमचं जी कंडिशन असते ती कंडिशन डायरेक्ट मल्टिप्लाय, गुणाकारामध्ये तुम्ही डायरेक्ट काय करू शकता तर मल्टी जे मल्टिप्लाय ते मल्टिप्लाय तुम्ही करू शकता. आता शेवटचं जे आहे ते शेवटचं राहिलंय, शेवटचं म्हणजेच भागाकार. आता भागाकार कसा करायचा, तर भागाकारचं जे असतं त्याला रेसिप्रोकल करायचं आणि जो भागाकार आहे तो भागाकार करायचा. म्हणजे त्याच्यामध्ये आपण गुणाकारच करतो, पण काय करायचं, त्याचं रेसिप्रोकल जे आहे ते रेसिप्रोकल करायचं, नंतर सोडवायचं. समजा six divided by two five divided by three असं जर असेल तर याला काय करायचं, रेसिप्रोकल करायचं. म्हणजेच six divided by two two आणि हे डिवायडेडच्या जागी काय करायचं, मल्टिप्लाय करायचं आणि थ्री वरती न्यायचा आणि फाईव्ह खाली आणायचा आणि नंतर जसंच्या तसं सिक्स आणि थ्री किती एटीन आणि इथं किती येणार टेन, याला डबल टू न भाग जाणार फाईव्ह आणि इथं नाईन. तुमचं उत्तर काय येणार नाईन अपॉन फाईव्ह, हे तुमचं काय येणार उत्तर येणार. परत six divided by three divided six divided three divided by five divided by three असं जर असेल तर याला लगेच काय करायचं, रेसिप्रोकल करायचं. म्हणजे six three multiplied by three upon five. आता हे थ्री थ्री तुम्ही कट केले तरी चालतात, म्हणजे हे थ्री थ्री कट करून सिक्स बाय फाईव्ह केलं तरी चालेल आणि असं नाही केलं तरी चालेल, तरी तेच उत्तर येतं. बघा इथं किती आहे एटीन आणि इथं किती येणार फिफ्टीन आणि याला कशानं भाग जाणार तीन फाईव्ह आणि इथं किती येणार साइन थ्री अठरा, म्हणजे तुमचं उत्तर सिक्स बाय फाईव्ह. आणि असं जरी केलं तरी चालेल. ही दुसरी स्टेप सांगतो, six divided by three multiply by three by five, हे थ्री थ्री कॅन्सल आणि सिक्स डिवायडेड बाय फाईव्ह हे काय झालं तुमचं उत्तर. अशा प्रकारे आपण अपूर्णांकाची जी बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार हे या व्हिडिओमध्ये काय केलेलं आहे, शिकलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.